हाय फ्रेंड, माझं नाव वैभव आहे. माझ्या लग्नाला 5 महिने झाले होते. मी एका खेडेगावात राहत होतो. माझी बायको दिसायला खूपच सुंदर व जाडजूड होती. खेडेगावात राहूनही ती शहराप्रमाणे आमच्या घरात वागत असे. नवीनच तिचं असं वागणं दिसल्यामुळे आमच्या घरचेही खूप परेशान झाले होते. तासातासाला ती मेकअप करत असे. यामुळे शेजारच्या बाया तिच्याकडे वेगळ्याच भावनेने पाहत असत. माझ्या आईबाबांनीही तिला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण तिच्यात काहीही सुधारणा झाली नाही. उलट ती मला तिच्या धाकामध्ये ठेवू लागली होती. हळूहळू तिच्या वागण्याची ही पायरी चुकत चालली होती. यामुळे मी देखील खूप परेशान होतो. जेवण करून झोपल्यावर ती मला रात्रभर झोपू देत नव्हती. सारखं तिला ते लागायचं. यामुळे मी खूप थकून जात असे. पण तिला याचे काहीही वाटत नव्हतं. तिला वाटायचं आपल्या मनाप्रमाणे याने आपल्याशी केव्हाही ते काम करावे. सुरुवातीला ते माझ्याकडून होत असे, पण नंतर तिची डिमांड खूपच त्या कामासाठी वाढू लागली होती. यामुळे मी तिला पूर्णपणे संतोषी करू शकलो नव्हतो. आमच्या शेजारीच एक काका राहत होते. त्यांचं वय 50च्या घरात गेले होते. ते दिसायला खूप स्ट्रॉंग होते. माझी बायको काही दिवस त्यांच्या घरी गप्पा मारण्यासाठी जात असे. दुपारी ते घरामध्ये एकटेच असायचे, तरीही ती त्यांच्याकडे जात असे. मला प्रश्न पडला की एवढ्या वयाच्या माणसाकडे हिचं नेमकं काय काम असेल. 8-10 दिवस मी त्याकडे दुर्लक्ष केलं, पण एक दिवस मला त्या काकाच्या घरी जाऊन पाहायचं होतं की माझी बायको नेमकं कोणत्या कामासाठी त्याच्या घरात जात आहे. एके दिवशी आमच्या गल्लीतील एका मुलाचे लग्न होते. यामुळे गल्लीतील सर्वजण लग्नासाठी गेले होते. माझे आईबाबाही लग्नाला गेले होते. या दिवशी मी मुद्दाम लग्नाला जाण्याचं नाटक केलं, पण माझ्या बायकोची चोरी पकडण्यासाठी मी गावातच थांबलो होतो. दुपारच्या वेळी हळूच मी आमच्या घराजवळ आलो होतो, तर आमच्या घराला कडी लावली होती आणि त्या काकांचं घर फक्त ढकललेलं दिसत होतं. मी हळूहळू त्यांच्या घराकडे जाऊ लागलो. त्यांच्या घराची एक खिडकी उघडीच होती. मी हळूच ती खिडकी उघडली आणि आत पाहिले तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या एवढ्या कमी वयाच्या बायकोला घेऊन काका खुशाल खूप मजा मारून घेत होते. यामुळे तिचा आवाज हळूहळू बाहेरही येत होता. त्यांचा तो कार्यक्रम सकाळपासून सुरू होता. त्या दोघांनी एकमेकापासून पूर्ण समाधान घेतलं होतं. मी मोठ्या दरवाजाची कडी वाजवली तशी माझी बायको पाठीमागच्या दरवाजातून पळून गेली आणि काका कशीतरी कपडे घालून दाराची कडी उघडण्यासाठी आले. तेव्हा मी काकांना खूप बोललो. त्यांना खूप बोलल्यावर ते मला म्हणाले, अरे यात माझी काही चुकी नाही, उलट तुझी बायको खूप दिवसापासून मला त्या कामासाठी मागे लागली आहे.
आणि आज तिने तर माझ्याकडून ते काम करूनही घेतलं. यात आपल्या बायकोचा दोष असणार हे मला कळून चुकलं होतं. यामुळे मी तिची वाट पाहत घरी उभा होतो. पण खूप वेळ वाट पाहूनही ती काही आलीच नाही. संध्याकाळी मला फोन आला की ती माहेराला गेली आहे. ही गोष्ट मला कोणालाही सांगायची नव्हती, कारण लोकांनी मलाच दोषी ठरवलं असतं. पुढे चालून 4-5 महिने मी तिला घेण्यासाठी गेलोच नाही. शेवटी तिच्या आईवडिलांनी खूप आग्रह केल्यानंतर तेच तिला माझ्याकडे घेऊन आले होते. तिला घेऊन आता कसं इथं कसं राहायचं म्हणून मी पुण्यामध्ये कंपनीत काम शोधलं आणि तिला घेऊन पुण्याला निघून आलो. आता पुढे चालून तिच्यात मला काही बदल दिसला नाही तर मी तिला सोडून देणार आहे असं सांगून मी तिला पुण्याला घेऊन आलो होतो. आणि यासाठी माझ्या घरच्यांनीही व तिच्या घरच्यांनीही यासाठी होकार दिला होता.